अनेक वर्षांपासून चर्चेत असलेल्या आणि महाराष्ट्राला हादरवून सोडलेल्या अश्विनीबिद्रे खून प्रकरणात ठाणे जिल्हा न्यायालयात आज मोठा निकाल जाहीर झाला आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी माजी पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकर यांच्यावर खुनाचा तसेच पुरावे नष्ट करण्याचा गुन्हा सिद्ध झाला आहे. त्याचसोबत या प्रकरणातील कुंदन भंडारी आणि महेश पाटील हे दोघेही दोषी आढळलेले आहेत. त्यांच्यावरही गुन्हा सिद्ध झाला आहे. न्यायालयाने या दोघांना देखील शिक्षा सुनावण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. मात्र या प्रकरणातील तिसरे आरोपी राजेश पाटील उर्फ राजू पाटील यांना न्यायालयाने पुराव्याअभावी निर्दोष मुक्त केले आहे. अभय कुरुंदकर यांना फाशी की जन्मठेप यावर निर्णय येत्या अकरा एप्रिल रोजी दुपारी ठाणे जिल्हा न्यायालयात होणार आहे. त्यामुळे आता सर्वांचे लक्ष त्या अंतिम सुनावणीकडे लागले आहे. या निकालामुळे बिद्रे कुटुंबियांना काही प्रमाणात न्याय मिळाल्याचे समाधान मिळालेले आहे.
अनुभव तर खूप वाईट किंवा खूप त्रास झालेला आहे. आम्ही दोन हजार सोळा पासून आज दोन हजार पंचवीस आहे. हा स्पॅन तुम्ही बघू शकता. यामध्ये अ, माध्यमांनी हा विषय उचलून धरला, कारण पोलीस यामध्ये तपास करत नव्हते. माध्यमानंतर आम्ही हायकोर्टाला गेलो. हायकोर्टानंतर मॅडमची नियुक्ती झाली. यामध्ये मॅडमनी तपास केला आणि घरत साहेबांनी ते प्रभावीपणे मांडल्यामुळं आज आम्हाला हा एक चांगला दिवस, समाधानाचा दिवस हा आज आम्हाला बघायला मिळाला. सिस्टीम जी करप्ट सिस्टीम आहे, जी अ, ह्यामध्ये अ, पुढाऱ्यांचा जो सहभाग आहे किंवा पोलीस खात्यांच्या मधल्या ज्या नियुक्ती आहेत त्या जाणीवपूर्वक पुढाऱ्यांनी केलेल्या असल्यामुळं, त्यांचे लागेबंदे असल्यामुळं जेवढा वेळ जाईल तेवढा जाता द्यायला प्रयत्न केला, पण आम्ही ह्यामध्ये चिकाटी सोडली नाही. किंवा आज ह्या अ, मांडणी करताना सुद्धा कित्येक अडचणी आल्या या कोर्टमध्ये संपूर्ण तपास यंत्रणेकडनं जी मांडणी करताना, त्यामुळे तपा यामुळे वेळ लागला ह्या सगळ्या गोष्टीला. ते कोर्ट त्यांच्या जजमेंटमध्ये बोलेल, पण मीच त्या बाबतीत पहिल्यांदा राज्याच्या डीजींकडे आणि अ, ह्याच्याकडे, राष्ट्रपतींकडे ह्याबाबत त्यावेळी तक्रार दाखल केली होती की अ, राष्ट्रपती पदक देताना अगदी सूक्ष्म स्क्रुटिनी केली जाते. जर सूक्ष्म स्क्रुटिनी केली गेली तर एक वर्ष ज्या माणसावरती आरोप आहे, का महिला पोलीस अधिकाऱ्याला किडनॅप केले असा आरोप आहे, व्हिडिओज आहेत, असं असताना तुम्ही जो स्क्रुटिनी रिपोर्ट दिला की याला देण्यास काय हरकत नाही, ती जी टीम आहे राज्याची, जे डीजींच्या सहीनी जी राष्ट्रपतींकडे जाती त्यावरती मी ऍक्सेप्ट घेतला होता, त्यावरती कारवाई व्हावी ही मागणी केली होती. त्याच्यावरती तत्कालीन गृहमंत्र्यांनी हाऊसमध्ये सांगितलं होतं यामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल. हा विषय दोन हजार सतराचा आहे, पण अद्याप त्या प्रशासनमधल्या कुठल्याही पोलीस अधिकाऱ्यावरती, तात्कालीन डीजी, तात्कालीन सीपी किंवा आजचे सीपी यांच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही.
मर्डर केस तपास होता, दोन हजार सोळा पासूनची केस होती, त्याचा निकाल आज लागलेला आहे. या गुन्ह्यामध्ये मुख्य आरोपी अ, मुख्य आरोपी तीनशे दोन खाली कन्व्हिक्ट केलेला आहे आणि बाकीच्या दोन आरोपींना दोनशे एक खाली कन्व्हिक्ट केलेला आहे आणि एका आरोपीला याच्यामध्ये अ, निर्दोष मुक्तता केलेली आहे.
काय अडचणींना फेस करावं लागलं?
अडचणी मेन म्हणजे या गुन्ह्यातल्या ज्या विक्टीम आहेत त्यांची बॉडी नव्हती मिळालेली, वेपन नव्हतं, I witness नव्हते, त्यामुळं ही केस स्टँड करणं टेक्निकल आणि सर्कमस्टन्सेस एव्हिडन्सवरती खूप मोठं चॅलेंज होतं. अ, त्याचा तपास जरी मी केला असेल तरी प्रभावीपणे पूर्ण टीम होती Navi Mumbai क्राईम ब्रांचची आणि ही प्रभावीपणे कोर्टामध्ये गरज साहेबांनी खूप चांगल्या प्रकारे स्टँड केली आणि त्यामुळे या केस आज जे काय त्याचं फलित आहे ते आपण सर्वांनी ऐकलेलं पाहिजे.
पण काही काळासाठी तुम्हाला केसमधून बाहेर काढण्यात.
नाही, तसं काय नाही आहे. फक्त याच्यामध्ये चेन ऑफ एव्हिडन्स जी होती ती थोडी डिस्कनेक्ट झाली होती, परंतु ते नंतर व्यवस्थित करण्यात आली अं, आणि बदली किंवा काढलं, बदली झाली होती प्रमोशनवरती, त्यामुळं ते ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बाबी होत्या.
आज जी अ, सुनावणी झाली, म्हणजे निकाल जाहीर झाला असून त्यामध्ये आरोपी क्रमांक एक अभय श्यामसुंदर कुरुंदकर यांना खुनाच्या गुन्ह्यामध्ये दोषी धरलेला आहे. त्याचप्रमाणे आरोपी क्रमांक तीन आणि चार जे होते, म्हणजे फळ महेश फळणीकर आणि कुंदन भंडारी, यांना गुन्ह्यातील पुरावा नष्ट करण्याच्या अ, प- कलमाखाली दोषी धरण्यात आलेला आहे आणि आरोपी क्रमांक दोन राजू पाटील यांना निर्दोष सोडलेला आहे. हा दोन हजार सोळाचा गुन्हा आहे. यात फक्त असंच म्हणता येईल की यात अडचणीच अडचणी होत्या, कारण यातला जो जो एक नंबर आरोपी आहे पोलीस अधिकारी अभय श्यामसुंदर कुरुंदकर, ह्यांचा राजकारणामध्ये आणि पोलीस डिपार्टमेंटला अत्यंत प्रभावी एक व्यक्ती होती ती. त्यामुळे सुरुवातीची दोन वर्ष याच्यामध्ये पोलिसांनी तपासच करायला मागत नव्हत्या, कोणत्याही प्रकारचा तपास झाला नाही. नंतर यातील तक्रारदार राजू गोरे ज्या वेळेला अ, ऑक्टोबर दोन हजार सोळामध्ये हायकोर्टामध्ये गेले, त्यावेळेला हायकोर्टाने तपासाचा अहवाल मागितल्यानंतर मग सगळ्यांची धावपळ सुरू झाली. त्यानंतर तपास व्यवस्थित सुरू झाला.
आता केस पूर्णपणे
पूर्ण म्हणजे निकाल पण लागला ना, जजमेंट झाली त्याच्यामध्ये, आता दोषी धरलं गेलं आरोपीला.
Awaaz today साठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनोजिया, रिपोर्ट, Navi Mumbai.